नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण केळ फुलाची भाजी म्हणजेच केळीच्या फुलाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी एकदम सोपी आहे, परंतु निवडायला थोडा वेळ लागतो, म्हणजेच निवडण्याची से स्टेप थोडीशी किचकट आहे, परंतु भाजी खायला चविष्ट लागते आणि एकदा बनवायला घेतली ना ती पटकन बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने याच्या एक एक पाकळ्या काढल्यानंतर हे छोटे छोटे याच्यामध्ये फुले निघतात. आता ही भाजी निवडायची कशी, कट कशी करायची याची सर्व माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही भाजी बनवायची कशी. तर स्त्रियांनी तर ही भाजी अवश्य खायला हवी. आपण म्हणतो ना, आपल्या सर्व फळामध्ये आपल्याला एनर्जी देणारं फळ म्हटलं तर केळी असतं आणि त्याच केळीच्या फुलाची जर भाजी खाल्ली तर तीसुद्धा आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला कसं निवडायचं ते दाखवत आहे. याच्यामधील एक छोटंसं फूल घेतलं, त्याच्यामध्ये एक छोटासा असा पापुद्रा किंवा अशी छोटी पाकळी असते ती काढून टाकायची आणि नंतर एक अशी मोठीशी काडी असते ती पण याच्यामधील आपल्याला काढून टाकायची आहे. हे जर नाही काढलं तर आपल्याला भाजी कडूसर लागल. त्याच्यासाठी भाजी निवडत असताना आपल्याला दोन्ही प्रकार याच्यामधले काढून टाकायचेच आहेत. आता ही भाजी निवडायला थोडा वेळ जास्त लागतो, कारण प्रत्येक याच्यातील आपल्याला हा भाग काढून घ्यायचा आहे आणि नंतर मग राहिलेली पुढची प्रोसेस करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला सर्व प्रोसेस करायची आहे. तर जोपर्यंत याच्या पाकळ्या निघतात तोपर्यंत आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामधील ही छोटी छोटी फुले आपल्याला काढून घ्यायची आहेत. ती सेपरेट कशी निवडायची ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. आता त्याच्यानंतर जो एकदम मधला भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि आपल्याला याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये चिकटपणा असतो. पाण्यामध्ये नाही टाकलं तर भाजी पूर्ण चिकट होईल, त्याच्यासाठी आपल्याला याला पाण्यामध्येच घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, जोपर्यंत याच्या पाकळ्या निघतात तोपर्यंत इथे मी पाकळ्या काढून घेत आहे आणि नंतर आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर थोडीशी किचकट ही प्रोसेस आहे, परंतु भाजी चवीला एकदम छान बनते, आपल्या शरीरासाठी सुद्धा पौष्टिक असते आणि महिलांनी तर अवश्य ही भाजी खावी. अशा पद्धतीने याच्यामधील छोटी छोटी फुले मी कट करून घेत आहे आणि त्याला लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो थोडाफार चिकटपणा असतो ना तो निघून जातो. आणि ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. जशी की भाजी निवडत असताना मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यामधील जो कडसर भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला कट करून ही भाजी ही पाण्यामध्ये घालणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं मी निवडून घेतलेली सर्व छोटी फुले याच्यामध्ये कट करून टाकली आणि जो मधला भाग होतो होता त्याला पण अशा पद्धतीने कट करून तो पण पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता याच्यानंतरची प्रोसेस एकदम सोपी आहे, भाजी पटकन बनवून तयार होते. फक्त भाजी निवडायला आणि कट करायला याच्यामध्येच आपल्याला टाईम हा जास्त लागतो.
तर मंडळी, याच्या अगोदर तुम्ही ही भाजी कशी बनवायची ते पाहिली असेल किंवा कोणी पाहिली नसेल तरीही एकदम माझ्या पद्धतीने इथे मी तुम्हाला भाजी बनवून दाखवलेली आहे. चवीला खूप छान ही भाजी बनवून तयार झालेली होती. ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाल्ली तरी छानच लागते आणि एकदम सुकी अशी आपल्याला ही भाजी बनवायची आहे. इथं सर्व भाजी आपली कट करून झाली, त्याच्यामध्ये पा पाणी पण घातलं आणि त्याला दोन वेळा छान मी धुवून पण घेतलेलं आहे. नंतर आपल्याला याला एकदम छान असं पिळून घ्यायचं आहे, त्याच्यामधील पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी घालूया. तर त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालून घ्यायचे. जिरे छान आपले तळले गेले की नंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा पण आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये काही मी कढीपत्त्याची पाने घातली आणि याला पण तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये अद्रक आणि लसूण ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला केळीचं फूल कट करून धुवून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. कांदा घातल्यामुळे आता ही भाजी चिकट होत नाही आणि आपण याला धुवून पण घेतलं त्याच्यामुळे भाजी आपली चिकट होणार नाही. याला तीन ते चार मिनिटं छान आपल्याला तेलामध्ये आणि कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम सुटसुटीत आणि छान शिजते पण. अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये बाकीचे आपल्याला जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे हरभरा डाळ लागते. तर ही डाळ मी एक तास अगोदरच भिजत घातलेली होती, म्हणजे ती छान भिजते. तर भाजी करायची म्हटलं की अगोदर डाळ भिजत घालायची आणि नंतर मग ही भाजी निवडणं, कट करणं याच्यामध्ये टाईम जातो, तोपर्यंत आपली डाळ पण छान भिजते. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं, थोडीशी हळद घालून घेतली आणि आपल्या घरामध्ये जो साठवणीचा मसाला आहे, काळा मसाला, तो मी इथे घालते. तो पण चवीनुसार इथे आपल्याला घालायचा आहे. तिखट तुम्ही किती प्रमाणात घाल खाता त्या प्रमाणात इथे आपल्याला हा काळा मसाला इथे वापरायचा. परत आपल्याला एक दोन मिनिटे ह्याला छान मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. तर अद्रक लसूण घातल्यामुळे पण ह्याला चव मस्त अशी येते. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ ती पण घालून घ्यायची आणि परत ही भाजी आपल्याला चार मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. तर डाळ आपली भिजलेली आहे त्याच्यामुळे ती पण पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे खोबरं पण किसून घालायचं आहे. तर शक्यतो तुम्ही ओलं नारळाचं खिस असलेला तो घातला तरी चालेल, परंतु माझ्याकडे तो सध्या नव्हता, त्याच्यामुळे मी सुकं खोबरं किसून याच्यामध्ये घालते, त्याच्याने पण छान अशी चव येते.
तर अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटं डाळ आणि हे फुले याच्यामध्ये छान परतून घेतल्यानंतर मी ते खोबरं पण याच्यामध्ये घालून घेते. तर तुम्ही शक्यतो ओलं खोबरंच घाला, त्याच्याने आणखीनच छान अशी चव येते. जर असं सुकं खोबरं तुमच्याकडे असेल आणि ते तुम्ही तेलात जरी परतून अगोदर घेतलं तरी चालेल, परंतु मी वरतून घालते, कसंही घातलं तरी छान लागतं. सुकं खोबरं घालून घ्यायचं आणि सर्वात शेवटी थोडीशी आपल्याला इथे कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे आणि परत आपल्याला ही दोन मिनिटं भाजी छान अशी शिजवून घ्यायची. दिसायला पण छान दिसतेच, परंतु खायला ना खूप छान अशी ही भाजी लागते, पौष्टिक आहे. तर दोन ते तीन मिनिटं परतून झाल्यानंतर इथे आपली ही kelichya fulachi bhaji बनवून तयार झालेली आहे. एकदम मा सोप्या पद्धतीने आणि माझ्या पद्धतीने इथे तुम्हाला kelichya fulachi bhaji कशी बनवायची ते मी दाखवलं. तर आजची रेसिपी इथे बनवून पण तयार झालेली आहे. काहीतरी वेगळं म्हणून आज मी तुमच्यासाठी kelichya fulachi bhaji घेऊन आलेली आहे. तर ही आजची भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. तर मंडळी, आजची kelichya fulachi bhaji कशी बनवायची ते तर तुम्ही पाहिलं, परंतु ही भाजी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते पण कमेंट करून सांगा ना. तर इथे आपली kelichya fulachi bhaji बनवून तयार झाली आहे, एकदम सुकी. आपण ही भाजी डब्यामध्ये पण देऊ शकतो. तर इथे आजची आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.